शौर्याने लिहिली इतिहास गाथा, स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असा हा जाणता राजा माझा, तयाच्या चरणी झुकवितो माथा. छत्रपती शिवाजी महाराज की.
मजा घेता आली नाही ती म्हणजे नाटकाची. मला असं वाटतं आपण पुढच्या वर्षी पुन्हा एकदा कार्यक्रम ठेवू.
हा,
ठेवू नका का? हा ठेवू.
नक्कीच काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू.
आणि त्याच जोशात आणि त्याच जोमात आपण कार्यक्रम करू. सोबतच आपण कार्यक्रम जरा लवकर सुरू करू, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी दाखवता येतील किंवा करता येतील. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हा
तर मी मगाचपासून बोललो नाही, पण आता बोलतो. आमची टीम कोकण युवा कला अविष्कार, ज्यांनी आम्हाला कार्यक्रम दिला त्यांचा आभारी आहे. आमचे प्रकाश सर, पूर्वी आम्ही जुनी ओळख आहे आमची सरांची आणि माझी पुण्यात असताना, त्यांनी पण सहकार्य केलं मला पुण्यात असताना आणि इथेही करतायत. तर एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि अशी संधी आम्हाला देत राहा. आणि हा फक्त आम्हाला तुमच्याकडून टाळ्या हव्यात बस, त्याच्याने आमचं पोटभर. आम्हाला जेवायला नाही दिलं तरी चालेल, कार्यक्रम करताना टाळ्या हव्यात.
हा जेवायला पण द्या, भूक लागते एनर्जी लावल्यानंतर.
हा,
बरं, तत्पूर्वी आपण एक काम करूया, आपल्या सगळ्यांना सगळ्या मंडळींना आपण स्टेजवर बोलूया, ओळख करून घेऊया.
हो नक्कीच नक्कीच,
मग आपण कार्यक्रम आता पुढे घ्यायचा आहे आणि कार्यक्रमाचा शेवट इथं आलेला आहे, म्हणून आता मी सगळ्यांची ओळख करून देतो. मामा काका जास्ती वेळ घेत नाही, थोडासाच वेळ घेतो. सगळ्या कला-, कलाकारांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे, तुम्हाला सगळ्यांची ओळख करून द्यायची आहे लवकरात लवकर. टाय सूट बूट काय असेल ते घाला आणि लवकर या स्टेजवरती.
जसं असेल तसं या
हा ए बाबा, कपडे बिपडे घालत असेल एखाद दुसरा तसाच येईल. अरे थांब खाली दे, असं यायचं. या लवकर
या या स्टेजवर या.
लवकर या, लवकर या, लवकर या,
प्लीज प्लीज उशीर करू नका, त्यांनाही गावात कार्यक्रम आहे.
जास्ती वेळ घेऊ नका.
आपणही
आपल्यालाही उद्या कार्यक्रम आहे. जर कोणाला कार्यक्रम पूर्ण परत एकदा बघायचा असेल तर त्यांनी रायगडवाडीला या, आपण मस्त कार्यक्रम बघू.
या या सगळेजण बघा, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, आपणही त्यांना सहकार्य करूयात. आणि
लवकरात लवकर सगळे या, या समोर या उभे असे एका लाईनमध्ये. द-, मी काय म्हणतात ते र-, राशन विकायला नाही बसलोय. लवकर या.
जसा कार्यक्रमाची सुरुवात गोड केली तसा शेवटही आपण गोड करूयात. तर मी ओळख करून देतो आमच्या ग्रुपचा आधारस्तंभ सर्वप्रथम हितेश पारखे, याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हितेश महाराजांना तुम्ही ओळखतच असाल, श्रावण महाराज मिरगळ.
एक गोष्ट सांगतो, आता कीर्तनकार आहेतच, सोबतच त्यांची कला आहे ती इथपर्यंत ते पोहोचवण्याचं, म्हणजे तुम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतात. ते म्हणजेच आमचे लाडके मित्र श्रवण मिरगळ.
रुपेश
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याशिवाय कार्यक्रम सुरू होत नाही आणि त्यांच्याशिवाय कार्यक्रमाचा शेवट होत नाही. तुम्ही बघितलं असेल कार्यक्रमाची सुरुवात ही त्यांच्यापासूनच झाली आणि कार्यक्रमाची शेवट सुद्धा आता होणार आहे त्यांच्यासोबतच होणार आहे. आमच्या ग्रुपमधील किंवा आमच्या कार्यक्रमातील सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजेच श्रवण महाराज मिरगळ. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
सोबतच आमच्या ग्रुपचा म्युझिक म्युझिक डिरेक्टर <laughs> म्हणजे म्युझिकचा जो काही विषय असेल किंवा कॉस्ट्युम किंवा इतर सगळ्या गोष्टी असेल ते म्हणजे बघतात, ते म्हणजेच आमचे ग्रुपचे लाडके चिन्मय दादा कदम. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
दादा नको म्हणून सगळ्यांपेक्षा छोटा आहे तो.
असू दे, आपण समोरच्याला आपण इज्जत दिली तर आपल्याला समोरचा इज्जत देईल, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, पण त्यांना वाटलं दादा म्हणलाय का मोठा आहे का काय यांच्यापेक्षा.
नाही नाही नाही, लग्नाचं आहे अजून, काय असेल तर बघा. सोबतच हा रुपेश, रुपेश चव्हाण, तो म्हणजेच शिरगावचा, आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असतो, ग्रुपचा एक खूप मोठा भाग आहे.
रुपेश रुपेश रुपेश
मदत करण्यासाठी कुठलीही गोष्ट असू दे तर सगळी हँडल करण्याची जबाबदारी तो रुपेश रुपेशकडे असते. सगळ्या गोष्टी म्हणजे कुठेही असेल, म्युझिकला कोण माणूस असेल तर तिकडे तो असतो, कॉस्ट्युमसाठी इकडे कोण माणूस असेल तर तो असतो. आणि जर इतर कुठल्या गोष्टीमध्ये कमीपणा असेल, नाटकात असेल, डान्समध्ये असेल तर ती कमी रुपेश भरून काढतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा रुपेशसाठी. सोबतच बाकीचे अजून आहेत का इकडे मंडळी?
आहेत आपले ते बॅक स्टेज आहेत म्युझिकवाले.
आहेत का? बरं बरं, इतर बाकीचे गेले वाटतं. हम्म. आणि आता येते म्हणजे सगळ्यात महत्वाचा पार्ट, तो म्हणजे आमच्या ग्रुपचा ह्या पाच जणी या आहेत, म्हणूनच आम्ही इथपर्यंत कार्यक्रम करतोय, आम्ही इथपर्यंत आपल्या समोर पोहोचतोय, कारण की यांच्या घरातून परमिशन जेव्हा मिळते तेव्हाच आम्ही त्यांना इथपर्यंत घेऊन येतो. आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजेच त्यांचे आई वडील सपोर्ट करतायत, इथपर्यंत पाठवतायत आमच्यावरती विश्वास ठेवून, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खरंच या पाच जणी आहेत, काही असतात काही वेळेला जास्ती असतात, परंतु या पाच जणी फिक्स असतात, कुठलाही कार्यक्रम असू दे याच असतात. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या पाच जणींसाठी. आमच्यासाठी एक म्हणतात ना की ती माता भगिनी असते, ती आपल्या आईसारखी असते, आपल्या देवीसारखी असते, त्यांच्यातल्याच ह्या ही पाच रुपये आमच्या सोबत असतात कायम. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. सर्वप्रथम म्हणजे पूर्वा निकम, आयशा कदम, प्रवीणा कदम, प्रिया चव्हाण आणि भाग्यश्री कासरू. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी, कारण की कुठला असा डान्स नाही, सगळे डान्स करत असतात. सोबतच यांना लावणी म्हटलं तर लावणी करतात. आम्ही आमचा कार्यक्रम तो म्हणजेच महाराष्ट्राची लोकधारा आणि कुठल्याही प्रकारची अश्लीलता न घेता किंवा डान्समध्ये असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीमध्ये असेल, आणि हे सगळे युवा कलाकार आहेत, यांच्यामध्ये कोणीही कोणीही असा वयस्कर नाही जो आम्हाला साथ देतो किंवा आमचं नाटक लिहितो किंवा आमचे डान्स कोरिओग्राफ करतो, तर हे सगळं ही पूर्ण टीम करत असते. या सगळ्या टीमची मेहनत आहे म्हणून तर आज आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या संपूर्ण टीमसाठी. अजून काय बोलायचं तुला?
मला काय
मला काय? <laughs> आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मी ओळख करून देतो, म्हणजेच माझ्या समोर उभा आहे कोण आहे काय माहिती?
कोण आहे सांग, कोण आहे ते खरं खरं सांग.
हा बरं, तर सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी विराजमान व्हायचं आहे.
हा
काही नाराज नाही ना कोण? काय अजून काय चिट्टी बिट्टी आणले काय नाव लिहित
नाही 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 नाही, त्यांना जाताना बुर्जी पाव दिला का खुश.
<laughs> बरं, उद्या कार्यक्रम आहे, जरा आराम करा, परत आपल्याला डान्स करायचं आहे. आणि आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचा होस्ट आणि तुमचा दोस्त, ज्याचं नाव आहे, काय तुझं नाव
मागाशी सांगितले तुला मागं नाव Rohan Sakpal.
काय म्हणजे काय सांग? अच्छा ओके. <laughs> ओके, तर आजच्या कार्यक्रमाचा होस्ट आणि आपला दोस्त, ज्याचं नाव आहे, काय तुझं नाव
त्यांना ऐका नाही बॅक स्टेज Rohan Sakpal.
काय? Rohan Sakpal.
Sakpal <laughs> हा, असू द्या, काय
Okay, very good, very good. तर आजच्या कार्यक्रमाचा होस्ट आणि आपला दोस्त, ज्याचं नाव आहे मोहन सुतार.
हा ए!
काय
अरे एवढा एक्सायटेड आहे मी नावासाठी. तू माझी आता ओळख करून देशील, नंतर ओळख करून देशील.
काय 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 नाव काय तुझं?
अरे रोहन सकपाळ, राहू दे, मी करतो.
अच्छा बरं ठीक आहे, आता कर.
तर आजच्या कार्यक्रमाचा होस्ट तुमचा दोस्त, मी तुमच्यासमोर उभा आहे, रोहन सकपाळ. आणि
आणि मी आहे सोहम सकपाळ.
काय सकपाळ?
सकपाळ सकपाळ.
हो,
शिरगावच्या जत्रेत हरवला नाहीस ना?
विनेरच्या उद्या आहे.
विनरच्या उद्या आहे काय? मग उद्या भेटायला पाहिजे होतास.
हो, नाही नाही, आजच भेटले, उद्या तो सोबत जत्रा फिरू ना.
अच्छा ठीक आहे.
तर मंडळी, आम्ही दोघे सख्खे भाऊ आहोत. आम्ही जरी तुम्हाला स्टेजवरती कंटिन्यू दिसत असलो, हो आता चालतोय, कंटिन्यू दिसत असलो
लाईक करो, सबस्क्राईब करो, सबस्क्राईब करो.
तरी सगळी मेहनत जी आहे ती आमच्या बॅकस्टेज टीमची आहे. आम्ही सतत जरी दिसलो असतो पण ते एक आमच्या ग्रुप ग्रुपचा महत्वाचा भाग आहे. सगळ्याच जणी, मुली असतील, मुलं असतील, आणि आणि आमची म्युझिशियन टीम आहेच आमच्यासोबत.
ते आहेत म्हणून आम्ही दोघे जण इथं उभे असतो. सोबतच
तर जास्त तुमचा वेळ न घेता तुमच्यासमोर एक बहारदार आणि एक सुंदर महाराजांचं गीत घेऊया.
सोबतच
एकदा जोरदार टाळ्या होत्या गाण्यासाठी.
टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी.